Friends, welcome back to our new vlog. तर आत्ता किती वाजले यश? पाच पाच वाजले. आणि आज कुठला वार आहे?
शुक्रवार.
आणि तुम्ही शाळेत का नाही गेले? कारण खूप पाऊस होता म्हणून हे शाळेत नाही गेले. मग आता आपल्याला काय काम करायचं आहे?
कवर लावायचं.
आता हे आम्हाला असं बुक्सला लावायचे कवर. आणि टोटल किती बुक आहे? One two three four five six seven. आणि त्याचं किती आहे यशचा? यशचा पण सेवन आहे. टोटल एट आहे.
एट एट
हिचं पण एट आहे. म्हणजे टोटल सिक्स्टीन बुकला दोन हे असे कवर लावायचे आहेत आपल्याला. चला स्टार्ट करूया. ओके, स्टार्ट करायचं.
पंधरा आहे, पंधरा.
चला, इथे मी एक बुक यांना दिलंय करून, हे असं कवर लावून, आणि बाकी एंजल बरोबर करते. आता यश पण ट्राय करतोय, मी दाखवते. आणि हे सगळं करताना ना मलाच माझं लहानपण आठवतंय की माझी मम्मी सोबत बसायची आणि मम्मी, मी आणि दादू माझा लहान भाऊ, आम्ही तिघं पण असं कवर लावत बसायचो. तर भारी, यांच्यामुळे ना माझ्या सगळ्या मेमरीज अशा फ्रेश होत आहेत. मी दाखवते एंजल कशी करते. आणि यशला पण ट्राय करायला लावलंय, कारण त्याला पण त्याचं त्याचं यायला पाहिजे. सो डिपेंड नाही पाहिजे ते कोणावर, त्यामुळे इथे एंजल बरोबर तिचं करते. मी त्या दोघांना बोललं की स्टॅपलर ऐवजी हे करा, काय ते आपलं काय बोलले मी, चिकट टेप लावा. पण ते बोलताय स्टॅपलर, पण मला असं वाटतं स्टॅपलरपेक्षा चिकट टेप लावलं असताना मग ते दिसणार पण नाही. यश इकडे त्याचं त्याचं ट्राय करतोय. आणि काल यश बड्डेला आला होता <laughs> आणि एंजल नव्हती आली, रडत होती का एंजल? <laughs> आणि ना एंजलचे पप्पा काय बोलले माहिती आहे आम्हाला? <laughs> बोलले ती माझं खूप डोकं खाईल, ती जगदंबा आहे, बोलले तुम्हाला माहित नाही. <laughs> ए आज तू केस धुतले. आमचा यश इतका हुशार आहे ना की ना एक गाडी उभी होती आणि काका आलेले आमचे आपले डिस्पॅचवरून. तर काकांना माहीत नव्हतं त्या गाडीत, काकांना माहीत होतं गाडीत कोणी आहे का नाही काय माहिती. मी यशला पाठवलं, मला माहीत होतं यशला माहीत राहील, एक ती गाडी कोणाची नसेल माहिती तर तो काहीतरी करेल तरी. त्याने त्या गाडीवाल्याला गाडी पुढे घ्यायला लावली आणि काकांनी बरोबर जागेवरती गाडी लावली. हो ना यश, तू हुशार आहेस रे. बघ यश किती हुशार आहे, त्याने गाडीवाल्याला गाडी पुढे घ्यायला लावली.
ते ऍडजस्ट तर का?
समजेल ना.
पहिले शार्पनर दिलं.
चौरसिया. आता आपण साधे बिल बनवले का?
थांबा, तसंच पकड.
साधे बिल बनवलं कसं तुम्ही?
लावू शार्पनर.
हा लाव ना व्यवस्थित, आधी कर ना.
माझ्या आजीचं नाही.
तुझ्या आजीचं नाही, त्या लेसन मध्ये ना फ्रेंड्स, आजकालच्या मराठी पुस्तकांमधल्या आजीचं नाव माधुरी दिलेलं आहे. असो, तर आमचे कवर लावून बऱ्यापैकी झाले आणि यश आता मराठी रीडिंग करतोय सुंदरपणे.
माझी माझी
गोड आहे.
गोड आहे. ती माझ्यासाठी आवड.
माधुरी दीक्षित तर नाही ना?
आवडीचा खाऊ बनवते.
तुम्ही वाचा.
मला येतो ना.
हा मग पुस्तक द्या, पुस्तक द्या ना काकी.
हे बघा ही कशी ओरडते बघा,
थांबा बाई. हॅलो. कवर
बघा कशी रिएक्ट करते. संपलं पण कशी यश.
याच्यात सगळे तुला जरासं देतोय. मस्त लागतं पण असं नाही, म्हणजे खरोखर चांगला लागतो खायला.
काय करतोय आपण? पावसामध्ये मस्त थंड थंड चहा पितोय ना? ए सॉरी, गरम गरम चहा पितोय.
गरम.
चलो
थोडी मोठी.
यश, सगळे उचकू नको.
नको मला दिसत.
कुठला बघायचा?
नाही रे,
ते छोटा यश. एंजल तुला कसं वाटतंय?
चांगला. किती हलका दिसतोय.
बघ इकडे बघ. वाव, छान वाटतंय ना? यश तुला आवडला का?
नाही.
नाही? चालेल, दुसरा दुसरा ट्राय करायचा.
हा कोणाचा टॉप आहे? तुम्ही घेतले का?
नाही तुला हो ना, फिरून दाखव
असं
असं गोल गोल फिर ना, त्याचं घेर बघू.
असं.
थांब फोटो काढूया. इथे राहा, इथे लाईट मध्ये उभी राहा.
सगळं छान आहे ना? जाऊ आता इकडे. घेऊन आला एवढे सगळे कपडे, भारी आणले पण हा. यशची चॉईस किती छान आहे.
घालते घाल. ह्याला बसतच नाहीये पाय.
नाही, ती छोटी आहे, ती छोटी.
थांबा, मी आणते.
नको नको एन्जॉय, नको नको नको.
नको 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 नको.
यशला
पॅन्ट दिली ती.
तर यश दुसरा ट्राय करतोय.
बघा, तुमच्यासारखीच ही पॅन्ट.
अरे हा, यशने जॉगर्स आणली.
ह्यानी पण छोटी आणली काकी, ह्यानी छोटी आणली. बरोबर आहे.
हम्म बरं चल ट्राय करून बघ मग कळेल.
गर्ल्स आणली ना.
फ्रेंड्स, यश तर खूप भारी दिसतंय, मला खूप आवडलंय.
हॅलो फ्रेंड्स, हाय बोल ना.
शाळू भारी वाटतंय यश, एकदम भारी हिरो दिसतोय, एक नंबर.
इथं उभं राहा.
असं पॉकेटमध्ये हात घाल स्टाईल. हा वा.
चेन लावली. डोळे नको.
सो ही कुर्ती मी ट्राय केली आहे, खूप भारी वाटते है ना, क्वालिटी पण छान आहे, दिसते पण चांगली आहे. I like it. Awesome.